गेली 16 वर्षापासून सोलापूरकर ज्या दिवसाची अतिशय आतुरतेने वाट पाहत होते, तो आज दिवस आला आहे. सोलापूर मुंबई ही जी विमानसेवा आहे ती आज सुरू करण्यात येत आहे. याच्या उद्घाटन आज सोलापूर विमानतळ येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच केंद्रीय वाहतूक विमान राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या हस्ते होत आहेत. तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागे या ठिकाणी मुख्यमंत्री आणि मुरलीधर मोहोळ यांच्या हस्ते जी सोलापूर मुंबई विमानसेवा आहे त्याचे उद्घाटन होत आहेत. खरं तर सोलापूर गोवा ही विमानसेवा याच्या अगोदरच 9 जून रोजी सुरू करण्यात आली होती, पण सोलापूर मुंबई या विमानसेवेच्या अतिशय आतुरतेने वाट पाहत होती, त्याचा आज उद्घाटन सोहळा आहे. आणि या उद्घाटन सोहळ्यासोबतच तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागे जिल्हा नियोजन समितीतर्फे जे सोलापूर जिल्ह्यातील पूरग्रस्त लाडक्या बहिणी आहेत त्यांच्यासाठी भाऊबीज म्हणून मुख्यमंत्री जे DPDCच्या मार्फत किट वाटप करण्यात येत आहे. या किटमध्ये एकूण 17 प्रकारचे वेगवेगळे गोष्टी आहेत, जसं टूथब्रश असू दे किंवा साबण असू दे, तेल असू दे, यासारख्या गोष्टी पूरग्रस्त महिलांसाठी देण्यात येत आहेत. कॅमेरा पर्सन मुजाहिद बंदालसह मी आदिल पटेल, HALLABOL NEWS, सोलापूर.